जनतेच्या सर्व ध्यानात आहे, अब्दुल सत्तार सर्वांच्या मनात आहे.
मी पिंपरी, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथील श्री अण्णा गणपतराव गाडेकर. मी या पिंपरीचा माजी उपसरपंच आणि आता विद्यमान सहकार सोसायटीचा सदस्य. आम्ही जवळपास पंचवीस वर्षापासून बघतोय, माननीय नामदार श्री अब्दुल सत्तार साहेब यांचा जो विकासाचा दृष्टिकोन आहे, त्या विकासाच्या दृष्टिकोनाला या ठिकाणी कोणीही चॅलेंज करू शकत नाही. साहेबांचं कामच इतकं मोठं आहे की माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेबांनी त्यांच्याकडे दोन जिल्ह्याचं पालकमंत्रीपद दिलेलं आहे. त्याचबरोबर आता आमच्याच गावात जर सांगायचं ठरलं तर पाणी पुरवठा योजना असतील, तलाठ्याचं नवीन ऑफिस असेल, ग्रामपंचायतीचे कार्यालय असतील, गावात सिमेंट रोड असतील, वाडी वस्तीवरचे गट्टू, लाईटचा प्रश्न असेल, पाण्याचा, सिंचनाचा, वैयक्तिक सिंचन विहिरीचा जो प्रश्न आहे, त्याचबरोबर आदरणीय साहेबांनी मुख्यमंत्री महोदय माझी लाडकी बहीण योजना ही आमच्या सिल्लोड तालुक्यातून सुरुवात केली आणि त्याचबरोबर शंभर टक्के उद्दिष्ट आम्ही आमच्या गावात आमच्या लाडक्या बहिणींना साडेसात हजार रुपये देण्याचं काम या ठिकाणी जवळपास साडेतीनशे महिलांना मी साहेबांच्या माध्यमातून केलेलं आहे. मी या ठिकाणी sillod soygaon मतदारसंघातील सर्व जनता असतील, त्याचबरोबर आमच्या पिंपरी, वरुड आणि भवन सर्कलमधील सर्व जनतेला एक आवाहन करू इच्छितो की येत्या वीस तारखेला आदरणीय साहेबांचं एक नंबरचं धनुष्यबाण या निशाणी समोरील बटन दाबून आपण सर्वांनी साहेबांना परत एकदा प्रचंड मताधिक्याने निवडून विधानसभेत आणि परत एक मोठ्या मंत्रिपदाच्या कामासाठी पाठवून आपल्या तालुक्याचा पुन्हा एकदा सर्वांगीण विकास साधूया, ही सर्व जनतेला मी या ठिकाणी जाहीर आवाहन करतो.